हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा मी नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर बघा, इथं मी एक प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे आणि त्याची डिझाईन आणि तो कसा शिवला आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर मी दाखवते तुम्हाला कसा शिवलेला आहे. तर बघू शकता, इथं मी स्लीव्जला डिझाईन केलेली आहे. तर गोपी बाही अशी ह्या स्लीव्हचं डिझाईनचं नाव आहे, पफ स्लीव्ज. खूप सुंदर अशी ही 3.5 इंचाची बाही आहे आणि ह्याची शिलाई मी 350 रुपये घेतलेले आहे. दोन्ही साईडने बघू शकता, खूप छान अशी फिनिशिंगमध्ये ही ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेली आहे. तर असे प्लेट्स आपण घेऊन ही डिझाईन बनवलेली आहे. त्याच्यानंतर पाठीमागे मटका गळा केलेला आहे आणि दोन नॉड बसून त्याला लटकन बनवलेले आहेत. तर नॉडसुद्धा बघू शकता, असे समोसेवाले नॉड बनवलेले आहेत मी 3-3मध्ये कापडाचेच बनवलेत, कारण कस्टमर चॉईस आहे. तर ह्याचा गळा मी मटका ठेवलेला आहे, खूप सुंदर असा, न लेस लावता, कारण लेस लावली तर त्याचा शो जाईल. साडीचा कलर खूप छान असा ग्रेमध्ये होता, त्याच्यामुळे मी त्याला लेस लावलेली नाही. बघा, बघू शकता, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. आणि पुढून पण दाखवते, प्रिन्स कटला अजून प्रेस पण नाही केला तरी ब्लाऊजला इतकी फिनिशिंग आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, असं ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे हा. तर तुम्हाला तर सांगितले मी ह्याची 350 रुपये शिलाई घेतले आहे, कारण अस्तर पण ह्याचं मीच वापरलं आहे, याला कस्टमरने नव्हतं दिला आणि नॉड पण हे माझेच आहे, त्याच्यामुळे लावली आहे आणि पपची डिझाईन पण करून दिली, त्याच्यामुळे मी 350 रुपये त्याची शिलाई घेतलेली आहे. तुमच्या भागामध्ये किती शिलाई घेतात हे पण मला नक्की कमेंट करून सांगत जावा आणि हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंट करून सांगा.